पुणे शहरात पोर्श गाडी भरधाव वेगाने चालवून दोन जणांना उडवलेल्या अपघाताची चर्चा देशभरात सुरू आहे. या अपघातात प्रकरणामध्ये राजकीय दबावापासून पोलिसांच्या तपासासंदर्भात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. अखेर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची संपूर्ण माहिती दिली. या प्रकरणामुळे चर्चेत आलेले अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्या संदर्भात स्पष्ट भूमिका अमितेश कुमार यांनी मांडली. त्या दिवशी पोलीस ठाण्यात आमदार सुनील टिंगरे आले होते हे सत्य आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. आमदार पोलीस ठाण्यात आले होते ही बाब सत्य आहे, ते पोलिसांच्या रेकॉर्डवर आहेत. पण अपघातानंतर पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कायदेशीर आणि नियमानेच झाली. ही कारवाई करताना पोलिसांवर कोणाचा दबाव नव्हता. तसेच पोलीस ठाण्यात आरोपींना पिझ्झा आणि बर्गर खाऊ घातल्याचा आरोप तथ्य नाही, असे अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलं. अपघात प्रकरणामध्ये दोन एफ आय आर का दाखल केले त्या संदर्भात अमितेश कुमार यांनी स्पष्टीकरण दिलं. दोन एफ I R मधील पहिला एफ I R सकाळी आठ वाजता दाखल झाला, त्यात भादवी कलम तीनशे चार अ लावले होते. परंतु प्रकरणाचे गांभीर्य पाहून सकाळी अकरा ते बारा दरम्यान दुसरा एफ I R दाखल केला, त्यामध्ये भादवी कलम तीनशे चार लावला गेला. एकाच दिवशी ते दाखल झाले, त्यामुळे हे दोन एफ I R आहे असे म्हणता येत नाही. दुसरा एफ I R जो दाखल आहे तो अल्पवयीन मुलाचे वडील आणि पब चालकावर दाखल केला आहे. यामध्ये कोणताही गैर नाही. कदाचित ही पहिलीच कारवाई असणार आहे.